चारा घोटाळ्यात दोषी ठरलेले बिहारचे दबंग नेते लालू प्रसाद यादव यांच्या तुरुंगवासाची आणि जामिनावर सुटकेची बातमी ताजी असतानाच आपल्या स्वार्थासाठी जनावरांना वेठीस धरणाऱ्या आणखी एका घोटाळ्याची बातमी पुढे आली आहे. हा घोटाळा झालाय सावंतवाडी इथल्या पशुवैद्यकीय केंद्रात. इथले पशुवैद्यकीय अधिकारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून हा घोटाळा केलाय. या शासकीय कर्मचाऱ्यांकडे तालुक्यातलं पशुधन रोगराईमुक्त ठेवण्याची महत्त्वाची जबाबदारी असते, मात्र कुंपणानंच शेत खाण्याचा प्रकार इथं घडलाय. या लसीकरणात या महाभागांनी घोटाळा केलाय. सावंतवाडी पंचायत समितीचे गटनेते आणि काँग्रेसचे नेते महेश सारंग यांनीच या कार्यालयात घेराव घालून या घोटाळ्याचा पर्दाफाश केलाय.
ना हो लाग आली ना, जनावर आता जगावले जातात ना पुन्हा करून, जनावर नंतर मेल्यानंतर तुम्ही पुन्हा करणार काय? यांचं बघा ना जरा स्टॉक बघा, तुम्हाला काय काय समजत नाही?
नाही नाही समजतं ते.
पत्रिका वाटायची आहे यादी तयार करून, यादी कशाला आली केली तयार सांगा नाही, म्हणजे ऍडजस्टमेंट करणार होता ना यादी. ही एक यादी हे असताना एका शिपायाने आणून दिली, आम्ही ह्या ह्या जनावरांना लसीकरण दिलं गावातल्या, समजलं ना? ह्यातली ही यादी यांनी लसीकरण दिली म्हणतात, ह्यातली यांची जनावरच नाही अशा माणसांची यादी दिली आहे करून. मग ही लस कुठे गेली? ही भोगस यादी करून आता त्यांचं स्टॉक स्टॉक रजिस्टर आहे, स्टॉक बुक रजिस्टरवर आठ पासून किती बाबा आपली बाबा इंजेक्शन इकडून बाहेर गेली किंवा किती आली हे काही यांच्याकडे मेंटेन नाही, म्हणजे आठ महिन्यापासून ह्याच्यात. आणि परत यांचं लसीकरण किती जनावरांना दिली हे दोन हजार बारा पासून यांच्याकडे मेंटेन नाही, किती जनावरांना लसीकरण दिले. मग हे लस येतात हे जातात कुठे?
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दोषींवर कडक कारवाईचे संकेत दिले आहेतच, परंतु जर प्रत्येक राजकीय नेत्यानं आणि कार्यकर्त्यानं अशीच जागरूकता दाखवली तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करता येईल. कॅमेरामन पंकज मडियेसह bureau chief Sagar Chavan, live Sindhudurg.